अबकी बार
मोदी सरकार.
अबकी बार
Rahul Gandhi.
अशोकराव चव्हाण साहेब.
यांचा आमचा काय संबंध आहे?
हाच Congress चा कार्यकर्ता म्या.
म्हणायचं नाही, साहेबावर खूप प्रेम केलेलं आहे. साहेबांनी जनतेचा विचार केलेला नाही. त्यांच्या स्वतःच्या याच्या स्वार्थापोटी साहेब Congress पक्ष सोडून बीजेपी मध्ये गेले.
नागपूर पासून तर मुंबई पासून आम्ही बीजेपीला पाडणारा.
लाडकी बहिणीचा हिंदान बुडीला आहे त्यानं.
हा, आणि पळून गेलेल्या राष्ट्रवादीला पाडणारा, पळून गेलेल्या शिवसेनेला पाडणारा.
त्यानं बहिणी म्हणाला की नाही, बहिणीचा कुठे ठेवलाय त्यानं? कुकू पुसलाय की त्यानं आता बहिणीचं.
आम्ही पंजाला मतदान करणार आहोत, आम्हाला पंजाचं सरकार पाहिजे.
अबकी बार मोदी सरकार.
नाही नाही, मोदी सरकार नाही, मोदी सरकार नाही.
मोदी सरकार.
Rahul Gandhi, Rahul Gandhi.
Hello Rahul Gandhi.
वंचितचं काही नाही आमच्या इकडे. वंचितचे लोक पुरी पंजालाच मारायचे. चक वंचित आणि मामू, आमच्या संग मामू आहे, वंचित आहे ना आम्ही मराठी.
तसं बघितले उत्तरमध्ये महाविकास आघाडीचे दोन कॅन्डिडेट व्हायलेत, एक संगीता पाटील व्हायले, एक अब्दुल सत्तार व्हायले. काय विषय आता ते?
काय नाही, त्याचा काय विषय नाही, पण ते Congress ची सीट येणार दोन्ही.
नेमकं कोणाला वोट करायचं मग? आपकी बार
Congress सरकार.
मोदी सरकार.
Congress सरकार.
मोदी मोदी.
Congress सरकार.
ते batenge to katenge काय विषय?
फालतू भाषा आहे ते, ते भाषा फालतू आहे.
आम्ही कट्टर Congress पहिल्यापासून जाऊ आणि आता पण Congress मध्ये जाऊ आणि इथून पुढे आम्ही Congress मध्ये राहणार.
काय म्हणता?
काहीच नाही बघा.
कुठून आले?
हा, चिलपिंपरी.
तिकडे काय विषय?
ठीक आहे, पप्पू पाटील कोंडेकर.
श्रीजया चव्हाणचा काय?
काय बरं आहे आता श्रीजया चव्हाण आपला म्हणायचं द्यायचं काही नाही. पप्पू पाटील कोंडेकर हे शेतकरी पुत्र असल्यामुळे पप्पू पाटील कोंडेकराला जास्त होल्ड आहे.
म्हणजे अशोक चव्हाणचे जे बाले किल्ला म्हणायचे तिथून सापडा सुपच करता वाटाल तुम्ही.
बाले किल्ला हे अशोक चव्हाण साहेबाचा नाही, Congress चा बालेकिल्ला आहे. बरोबर आहे ना? Congress चा बालेकिल्ला आहे. भोकर मतदारसंघ हे म्हणजे Congress चा बालेकिल्ला आहे.
आज यायले का साहेब?
हा,
साहेब यायले का सभेला?
आता साहेब कसे येतील हो? हा? हा, साहेब कसे येतील?
मग कोण येणार आहे?
काय नाही बघा, गरीबाचं शेतकऱ्याचं लेकरू होय. सगळ्याची इच्छा आहे शेतकरी माणसाची, बाबा गरीबाचं लेकरू मोठं व्हावं, त्याला आपण बक्कळ केल्या,
खूप मोठं केले ते,
आमची काही चूक नाही. ते जे होणार आहे ते आता ते काय होईल ते.
साहेब बीजेपी मध्ये गेले म्हणून का काय विषय?
साहेब बीजेपी मधून सामान्य कार्यकर्त्याला विचारून जायचं. आमचं म्हणणं एखादी बैठक लावून समजा साहेबांना जायचं होय, बा आम्हाला काय अडचण आहे काय नाही, म्हणजे सामान्य माणसाला विचारायचं की बा साहेबांना आम्हाला मला काय अडचण आहे आणि असे असे मी बीजेपी चलो, बरोबर. म्हणजे सामान्य कार्यकर्त्याला विचारण्याची डायरेक्ट बीजेपीत जात असल्या तर सामान्य माणसानं काय करा, आम्ही साहेबावर विश्वास केला, बरोबर आहे ना? साहेबांना आम्हाला कमीत कमी एखाद्या वेळेस विचारायचं की बा कसं करावं काय नाही, बरोबर आहे ना?
काशीनाथ दिगंबर पवार, आमदुरा.
अमदुरा, मुदखेड तालुका, जिल्हा nanded. जय श्रीयाताई येईस ना. त्याने किती पैसा वाटो, काही करो, मधल्यामध्ये आमचा मला मी सोशल मीडियातला एवढा किडा हाव, 101% पप्पू पाटील येतात.
वंचितचा काय?
वंचित आमच्यासोबतच आहेत.
हे कधी झालं?
आमच्यासोबत आहे तर आमचं आम्हाला माहिती आहे.
बीजेपीची सभा बघले मागे तर कम्पेअर केलं तर गर्दी खूप होती बीजेपी.
आता इथे वाढत ना, आता तर एवढे पब्लिक समजा पुढे आता गावगाव रोड नाही पब्लिक.
पण nanded उत्तरमध्ये ना मला एक प्रश्न पडलाय की nanded उत्तरमध्ये ना दोन उमेदवार आहेत, एक संगीता पाटील आहे जे उबाठाकडून आहेत आणि एक अब्दुल सत्तार आहेत, राईट? तर थोडंसं ते कन्फ्युजन आहे. कोणाला द्यायचं?
अब्दुल सत्तार सीट निघून जाईल समजा.
नाही, मग mahavikas aghadi आहे तर दोन दोन उमेदवार का?
आता त्यांचे काय तर मतभेद झालेले आहे समजा, काय तर वरच्या लेवलला राहते गेम समजा, कोणता काय सांगता येते.
काय नाही, रवींद्र चव्हाण येणार आहेत निवडून लोकसभेला.
लोकसभेला. वंचित चले चालू ना अविनाश भोजेकर.
वंचितचं आम्हाला तेवढं काही हे नाही, त्याचा सपोर्ट आहे आपल्याला, पण ते रवींद्र चव्हाण येणार, खतगावकर येणार आहेत.
खतगावकर?
खतगावकरची सून मिनलताई.
इकडे nandedला मुख्यमंत्री कोण पाहिजे?
nandedला. मुख्यमंत्री आम्हाला रवींद्र नाही नाही नाही, बिलकुल नाही.
Devendra fadanvis. हा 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 Devendra fadanvis. मग कोण पाहिजे?
खूप झालं त्याचं बघितलं आतापर्यंत, माती केली आमची. शेतकऱ्याचा तर काही फायदाच नाही त्याच्याकडून, सगळी चूक केली आम्ही.
कोण पाहिजे?
त्याला देऊन आता आम्हाला यायचं Congress चा मुख्यमंत्री पाहिजे.
पण चेहरा?
चेहरा रवींद्र चव्हाण.
रवींद्र चव्हाण.
हा.
लोकसभेला चले ना होते.
हा. कोणताही असो, आपल्याला Congress चा एक माणूस चांगला.
उद्धव ठाकरे चालते का?
हा, उद्धव ठाकरे बिलकुल चालते आहे. आम्हाला एक बार कर्ज माफ केले ते.
अबकी बार?
आपकी बार Congress और shivsena और राष्ट्रवादी सरकार.
मोदी सरकार.
मोदी सरकार.
या मोदी सरकार नाही, batenge to katenge काय?
batenge to katenge ते त्याचा नारा आहे, फक्त मतदानासाठी नारा आहे ते. फक्त मतदान झाल्याच्या बाद ते कोणीच काही बटेंगे नाही ना कटेंगे नाही, हे सर्व जुमला आहे पूर्ण.
की अशोकराव चव्हाण गेले बीजेपी मध्ये, राईट? तुम्हाला वाटते का की त्यांच्यासोबत आपले जे Congress चे जे निष्ठावान कार्यकर्ते आपण त्यांना म्हणतो ते गेले असतील का नाही गेले असतील?
आम्ही भाजपला मानतच नाही. आम्ही कट्टर Congress पहिल्यापासून जाऊ आणि आता पण Congress च मध्ये जाऊ आणि इथून पुढे आम्ही Congress मध्ये राहणार.
इकडे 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 अलीकडे.
आम्ही कट्टर Congress.
मेन फाईट कोणामध्ये?
आता मेन पॉईंट आम्हाला पप्पू कोंडेकर.
सोबत फाईट कोणासोबत?
आता फाईट आता बघू.
विजय चव्हाण वाटत
नाही, असं काय नाही, आता बघू तर पुढे काय होईल. वंचित पण आघाडीवरच आहे, जे वंचित पण आहे, अपक्ष पण आहेत. आता जे राजकारण झालंय तसा गोंधळ, तर बघू पुढे काय होईल ते.
बोला काहीतरी.
काय, आमचे आवडते नेते पप्पू पाटील आहेत. आमची अपेक्षा आहे पप्पू पाटील यावं म्हणून.
अबकी बार
पप्पू पाटील.
विचार करायला
Congress सरकार, Congress सरकार.
बोला काहीतरी. हॅलो, बोला काहीतरी. या इकडे आता कॅमेराकडे बघा.
Congress चा साहेब आमच्या लहानपणापासूनच.
बीजेपीचं काय नाही का?
नाही नाही.
का बरं?
नाही नाही.
काय मुद्दा काय मग Congress चा?
हा?
मुद्दा काय नेमका?
पंजा.
मुद्दा, मुद्दा, विषय, विषय, मुद्दा.
मुद्दा काय समजत नाही भाऊ ते.
काय म्हणजे रोजगार, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण मुद्दा आहे का रोजगार मुद्दा आहे, आरोग्य मुद्दा आहे, रस्ते वाहतूक, काय काय?
आपलं हेच पंजाब आहे.
आले
हदगाव.
हदगाव. तिकडे काय विषय चालू आहे?
माधवराव पाटील.
बाबूराव?
माधवराव, माधवराव.
बाबूराव तो लय माहोल करायला.
नाही नाही, माधवराव, माधवराव.
गाणं लावतात, आला बाबूराव, आता आला बाबूराव.
नाही नाही नाही, काही नाही. माधवराव पाटील जवळगावकर.
दादा, मामा, नमस्कार. कोणा सरकार?
mahavikas aghadi.
चला बोलत बोलत.
हो.
हा. mahavikas aghadi.
हो.
कोणाला म्हणजे काय वाटतं, कोण येते उत्तर दक्षिण मधून?
उत्तर दक्षिण दोन्ही Congress ची सीट येणार.
वंचित?
वंचित नाही येणार.
का बरं?
आता कसं आहे, पक्षात थोडंसं पहिले आमदार आहेत, काम केलेले माणसं आहेत. अब्दुलजी सत्तार फार दिवसापासून Congress मध्ये आहेत, त्यांचं मुस्लिम वोटर आहे.
तसं बघितले उत्तरमध्ये महाविकास आघाडीचे दोन कॅन्डिडेट व्हायलेत, एक संगीता पाटील व्हायले, एक अब्दुल सत्तार व्हायले. काय विषय आता ते?
काय नाही, त्याचा काय विषय नाही, पण ती Congress ची सीट येणार दोन्ही.
नेमकं कोणाला वोट करायचं मग?
आम्ही आता आम्ही मुखेडमधून आहोत, आम्ही हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर.
नाही नाही, पण उत्तरमध्ये, उत्तरमध्ये इकडं nanded.
तर मध्ये इकडं Congress, दोन्ही Congress ची सीट आहे ना.
दोन दोन उमेदवार कशाला दिले?
नाहीत ना, दक्षिणला एक, उत्तरला एक.
उत्तरमध्ये दोन दिले हो, ते म्हणाले.
नाही नाही, दोन नाही, ते एकच आहे, एक काही माहिती नाही.
माधवराव पाटील जवळगावकर.
बाबूराव?
बाबूरावचं काही नाही.
आला बाबूराव, आता घाल लावले ते.
नाही नाही, गाणं काही नाही, गाणंच वाजवायचं नुसतं, काहीच बाकी काही नाही.
बोला या.
बोला, विचारा, काय विचारा?
काय म्हणता तुम्ही, काय म्हणता सांगा.
आम्ही पंजाला मतदान करणार, पंजासाठी आम्ही आलो इथे.
अबकी बार
मोदी सरकार.
पकडलं. हा.
बोला की.
अबकी बार
Rahul Gandhi.
सरकार लावा की मागे जरा, यमक जोडत होते.
लागतेच ना, जुळणार ती.
ये डुप्लिकेट कार्यकर्ते आहेत का?
जॉब करतात, जॉब करतात.
ठीक आहे ना. काय म्हणता?
पंजा चालला आमचा अण्णा हंबर्डे. हो ना.
अच्छा, तिकडे मग हिमायतनगर, हदगाव.
आता आम्ही पंजाचे कुठले झाले तो दोन्ही याला खासदार बी पंजा.
वंचितचा काय विषय?
हा?
वंचितचा?
वंचितला आमचा पंजा सोडून आम्ही कशाला जावा कशाला?
ते बी आहे माणूस आरक्षणासाठी करतो म्हणाला ना.
कोण, जरांगे पाटील?
वंचितचे जरांगे कुठे झाले?
नाहीच ना, मतदानच पडणार नाही त्याला तेवढे.
मतदान तर खूप खाते घेऊ.
किती खाणार, पाचव्या नंबरला राहतो.
मागच्या वेळेस 42 लाख खाल्लेत ना महाराष्ट्रामध्ये.
महाराष्ट्रामध्ये पूर्ण खाऊ दे, आपण ते सत्तेमध्ये कुठंच त्याचा काही फरक पडणार नाही.
विषय काय?
आम्ही आता Congress च्या प्रचारात हा आम्ही आता.
साहेब गेले की बीजेपी मध्ये, काय विषय?
कोणते साहेब?
अशोकराव चव्हाण साहेब.
त्यांचा आमचा काय संबंध आहे? त्यांचा आमचा काय संबंध आहे? हा.
कार्यकर्ते आहेत की गेले तिकडे?
अहो, कार्यकर्ते Congress सोबत आहात, कार्यकर्ते Congress चे आहात. असे हजार येतात जातात कार्यकर्ते ते बीजेपीत, पण Congress कुठं गेलोय? आम्ही Congress च्या जागी हा. आता नागपूर पासून तर मुंबई पासून आम्ही बीजेपीला पाडणारा हा, आणि पळून गेलेल्या राष्ट्रवादीला पाडणारा, पळून गेलेल्या शिवसेनेला पाडणारा. खोके जे खोक्याचं सरकार हे आम्हाला पळून नेणारं आवडणार. हे दलाली धंदे करते.
आता
Devendra fadanvis दलाली धंदे करते आणि आम्ही त्या पैसा वाटला होते. आणि Devendra fadanvis महाराष्ट्रातले आयते आमदार आलेले पळून येऊन गुवाहाटीला ठेवून हे उद्योगधंदे करू लागले असले ना. आमचे उद्योगधंदे मुंबईमधले गुजरातला नेऊ लागले. त्याला महाराष्ट्राची गरज नाही, गुजरातला मोठं करायची गरज आहे. आणि आमचे इथं रोजगार जे आहात, आमचे जे रोजगार आहात ते इथं भिकायला लागले आणि त्यांना महाराष्ट्रामध्ये राहून महाराष्ट्रात राज्य करते आणि गुजरातला पुढं आणते. ऐकलं का? गुजरातला मोठं करते हे देवेंद्र
मला मला एक सांगा की आता सपोज आता आलंय महाविकास आघाडीचं सरकार आलंय, तर मुख्यमंत्री कोण पाहिजे?
हो, मुख्यमंत्री आम्हाला उद्धव ठाकरे पाहिजे. उद्धव ठाकरे, उद्धव ठाकरे पाहिजे.
Congress मधून कोण नको?
Congress ते एकमेकाच्या सल्ल्यानंच करतो आम्ही युतीमध्ये. Congress चा होईल किंवा उद्धव ठाकरे होईल, आणि ज्यांचा पक्षामध्ये आमदार जास्त आले त्यांना आम्ही ठरवणार आहोत मुख्यमंत्री पद कोणाला द्यायचं ते. असं आहे. ज्यांचे आमदार जास्त आले त्यांचा मुख्यमंत्री होणार या युतीमध्ये आपल्या आघाडी सरकारच्या.
हे उत्तरमध्ये दोन उमेदवार दिलेत.
हा, दोन्ही बी 100%
एक बाळा नाही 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 नाही, उत्तरमध्ये एकाच मतदारसंघामध्ये एक संगीता पाटील आहेत जे उद्धव ठाकरे पक्षाकडून आणि एक अब्दुल सत्तार आहेत जे Congress कडून. मग आता वोट कोणाला टाकायचं महाविकास आघाडीमध्ये?
आता अब्दुल सत्तारला टाकायचं.
संगीता पाटील?
आता ते योगायोग आले, आता ते कुठं कुठं चलत राहिले अशी लढत तिरंगी, पण बहुतेक 100% Congress चा उमेदवार येते.
कधीपासून हा Congress सोबत?
आम्ही 40 वर्षापासून Congress सोबत आहोत. 40 वर्षापासून बारडकर ज्यावेळेस आमदार का होते आमच्या मुदखेड मतदारसंघात साहेबराव बापू, आम्हाला मतदानच माहित नाही दुसऱ्याला करू. ऐकलं का? त्यांना गेल्यावर अशोकराव आले, बारडकर मेल्यावर
मला काही बोलता नाही, मला बोलताच आहे ना.
नाही ना, बोला बोला अग्रज बोला, हा, बोला. निष्ठावंत Congress चे कार्यकर्ते कधी लाजत नाहीत कोणत्या गोष्टीवरून बोलायला पाहिजे.
हाच Congress चा कार्यकर्ता म्या. हा बिलकुल.
काय म्हणाले आता ते परत एकदा बोला.
नाही, बारटकर साहेब गेले म्हणून अशोकरावला जागा भेटलेली होती, नाही तर जागा नव्हती आमच्या मतदारसंघामध्ये. हा बरं, ते गेले ते.
140 रुपये किलो तेल आहे आणि सोयाबीन आता 4039 38 असं आहे परिस्थिती बघा. म्हणजे सोयाबीनला भाव वाढाव, तेल वाढाव मान्य आहे, सोयाबीनला भाव नाही आणि तेलाला कस काय भाव? हा?
यायनं बघा कसं करायलाय नेमकं, यायनं काय करायलाय आता प्रत्येक सुरूला आमच्या शेतकऱ्याच्या बाया एकूण काय करत गेल्यात, लाकूड फाटाचा मग गॅस फ्री घ्या, आता मोबाईलचं तसं तुम्ही राहणार आणि हिंडाल्या आम्हाला मोबाईल द्या, आम्ही घेऊन द्या 1,500-1,500चं मोबाईल 1200चं, आता ते मोबाईल घ्या 200, एक 300.
30
हा त्यातल्या त्यात आता तुम्हा आता जे बायाला त्यानं कोणती की म्हणाला की नाही बहीण लाडकी, लाडकी बहिणीचा हिंदान बुडीला त्यानं. मला सांगा तुम्ही एक झंपल जर बाईने घेतली, एक साडी घेतली तर 18 रुपये शेकडे त्यानं कटून घ्यायला जीएसटी, पैसे कोणाचे चले? शेतकऱ्याचा विषय काहीही नाही त्याच्यापाशी, शेतकऱ्याचं ध्यानात फक्त व्यापाऱ्याला कसं पुढे घाला. आता मला सांगा आम्ही शेतकरी माणसं आपलं कोटेशन भरले की आम्हाला मीटर भेटत गेले हिरीची मोटर, आता 50-50 हजार रुपये द्यावा लागाले डिपो द्यायला. आता ST railway आम्हाला पहिलं फ्री होती, वयवर त्यानं बहिणी म्हणाला की नाही, बहिणीचा कुठे ठेवलाय त्यानं, कुकू पुसलाय की त्यानं आता बहिणीचं चक रेल्वे देऊन टाकून दिला व्यापाऱ्याला. आता त्याच्या मनावर आहे बिल किती द्या तुम्ही, तिकीट किती भाडा काय करा, सत्य सांगा की तुम्ही.
म्हणजे त्यांनी जे दिलं होतं लाडकी बहीण योजना त्याचा काहीच फायदा होणार नाही असं म्हणायचं.
काय दाखवायचे दात एक आणि खायचे दात एक दुसरेच, विचार करा की तुम्ही. शेतकऱ्याचा तर विषयच नाही काही.
लोकसभेत झाल्या झाल्या 180 रुपये 150 रुपये मोबाईलला चार्ज होता, आल्या आल्या 200 केलं.
खताचे भाव कुठं आता
नाही नाही, 200 300, लहान छोट्या मोबाईलला 200 आणि मोठ्याला 300.
95 रुपये किलो तेल झालं होतं, 140.
प्रत्येकाला तर डीएस याचा प्रश्नच नाही, पण हे अतिकरण करणारं सरकार आहे. गरीबाला जगायचं असेल तर आता पंजाला मतदान करा.
आमचं गाव सायाळ, तालुका भोकर आहे.
आमचा कॅमेरा जरा बघू द्या, चालू का व्हिडिओ चालू आहे का?
व्हिडिओ चालू असेल.
हा
आम्ही भोकर मतदारसंघातून आले. आम्हाला ठाम विरोध आहे आम्हाला या भारतीय जनता पार्टीच्या सरकारचा. आम्ही पंजाला मतदान करणार आहोत. आम्हाला पंजाचं सरकार पाहिजे.
अबकी बार,
अबकी बार Congress सरकार.
विचार करायला, विचार करायला.
हा, विचार नाही नाही नाही, अबकी बार Congress सरकार. आम्हाला तुम्ही म्हणाले अबकी बार मोदी सरकार म्हणून, आम्हाला नको आहे. तुमचं मान्य बरोबर आहे, पण आम्ही ठामपणे विश्वास आमचा आम्ही निश्चय केल्या, आम्हाला या बारीला पंजाला मतदान करायचं आहे.
विजय चव्हाणचा काय विषय?
अजिबात काहीच आम्हाला माहित नाही त्याचा. आम्ही त्याच्या सभेला बी नाही.
पप्पू पाटील कोंडे.
पप्पू पाटील कोंडेकर आणि बंडू पाटील चव्हाण.
आम्ही माझ्या गावामध्ये मी एकला लोकसभेला पोलचीट वाटला, कोणीच नव्हतं माझ्यासोबत.
ओके.
पूर्ण पूर्ण मतदान 600 झालंय 950 पैकी, तर 359 मतदान पंजाला झालंय माझ्या गावात सायाळामध्ये. गाव माझं सायाळ होय, तालुका भोकर. आता अशा पद्धतीने आहे बघा, आता बी अर्धा अर्धा मतदान आमच्या इथं ठामी ठोक आहे. आम्ही काय कोणाला भिणारे नव, कोणाला काही झोपणारे नव. आम्हाला 5 रुपयाची अपेक्षा नाही. ते ज्यानं त्याच्या पायाला हात लावत असेल, ज्याला खायचं असेल त्यानं तिकडे जावं.
कधीपासून आहे Congress मध्ये?
आम्ही 1951 पासून आमचे वडील होते गोरटेकर साहेबासंग, स्वर्गीय बाबासाहेब देशमुख गोरटेकर, तेव्हापासून आमचं घर Congress चं होय. आम्ही फुली मारल्या नाही. पहिलं आमची लोकसभा हिंगोली होती. हिंगोली लोकसभा मतदारसंघामध्ये भोकर आमचं उमरी धर्माबाद होतं. विलासराव गुंडीवार तुम्हाला माहित आहे काय? विलासराव गुंडीवारला मतदान केलेला माणूस आहो मी.
मला एक सांगा, मग साहेब आता बीजेपी मध्ये गेलेत, ठीक आहे, सगळे साहेबच म्हणायचे, बरोबर? तर वाटते का गेले Congress चे निष्ठावान कार्यकर्ते सोबत?
नाही नाही, आम्ही गेले नाही, जाणारेच गेले असतील. आम्ही Congress मध्येच आहोत. आम्हाला साहेब सोडून गेलेत, आम्हाला साहेबाचा काही इतिहास बी माहित नाही. आणि तिथं ज्यानं चिटकलाय त्यानंच आहे मोरी. आम्ही अजून त्याच्या बैठकीला बी गेला नाही, त्याच्या सभेला बी नाही, आम्हाला कोणी वर येऊ बी दिलं नाही. काल श्रीधर पाटील आमच्या घरी आले, आम्हाला बसून बोलले. आता अशी माणसं पाहिजे आम्हाला, नायगाव सारखे, पप्पू पाटलासारखे, या माणसासोबत आहो आम्ही.
वंचितचं काय?
वंचितचं काही नाही आमच्या इकडे. वंचितचे लोक पुरी पंजालाच मारायचे. चक वंचित आणि मामू, आमच्या संग मामू आहे, वंचित आहे ना, आम्ही मराठी.
बरं, तुम्ही म्हणाले वंचित तुम्हालाच द्यायले, हे प्रकाश आंबेडकरला माहित आहे का?
काय माहित आहे त्याला? माहित नाही तर काय झालं? त्याची माणसं त्याच्यासोबत नाही ते माहित आहे त्याला. आंबेडकर साहेबाला माहित आहे.
आज कसं प्रचार करायला की बिमार राहून पण तब्येत खराब आहे तरी प्रचार करायला.
प्रचार करू द्या, पण आमच्या गावामध्ये वंचितचे टोटल लोक पंजाकडे आहेत. हा,
म्हणजे म्हणायचं काय तुम्हाला?
मला काय म्हणायचं आहे की वंचित आंबेडकर साहेब हे बीजेपीला मॅनेज आहेत. हो, मॅनेज आहेत. हो, मॅनेज आहेत. आज Congress नं त्यांना किती सीटा देतो म्हणल्या होत्या, किती वेळेस त्यांना प्रयत्न केला जवळ पकडण्याचा Congress नं, ते का मानले नाही? आज तुमचं हे आपलं रामदास आठवले आहेत, रामदास आठवलेला किती सीट आहेत? 1-2 सीट, आणि ते मंत्री आहेत. मग ते आज बीजेपी सोबत आहेत की नाही ठाव? मग Congress नं काय त्यांचा विचार केला नाही का? बाबा आपले आंबेडकर साहेबाचा, बाळासाहेबाचा विचार केला आहे.
मग मला एक सांगा, उत्तर विधानसभेमध्ये दोन दोन का उमेदवार दिलेत?
कोणते कोणते?
महाविकास आघाडीचे.
महाविकास आघाडीचे, त्याला गनिमी कावा म्हणतात.
हदगाव हिमायतनगरमधून Congress पक्षाकडून माधवराव पाटील जवळगावकर सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारं व्यक्तिमत्व असल्यामुळं त्यांना Congress पक्षानं उमेदवारी दिलेली आहे आणि त्या उमेदवारीचं संपूर्ण हदगाव हिमायतनगर तालुका गोर गरीब जनता दीनदुबळी जाती धर्माचे सर्व लोक सर्व सहानुभूतीसाठी मतदान करणार आहेत आणि यावेळेस Congress पक्षाचे आदरणीय माधवराव पाटील बहुमतानं दोन्ही तालुक्यातून भरघोस मताने विजय होणार आहे.
दादा, आमचा भोकर मतदारसंघ आहे. आमच्या भोकर मतदारसंघामध्ये अशोकराव चव्हाण कुटुंबावर भोकर मतदारसंघामध्ये, nanded लोकसभा मतदारसंघामध्ये प्रत्येक परिवाराने प्रेम भरभरून दिलेलं आहे. पण साहेबांनी Congress पक्षाला सोडून गेले आणि जे जनतेने जे मतारूपी दान दिलं होतं त्याचा अपमान करून साहेब बीजेपी मध्ये गेले, त्यामुळे जनता नाराज आहे. दुसरी गोष्ट बघा, आमच्या भोकरमध्ये आज इतके वर्ष झालं साहेब 2 वेळेस मुख्यमंत्री होते. साहेबासोबत प्रत्येक गोष्ट साहेबाच्या मनावर होती. साहेबांनी एक भोकरमध्ये कुठलंही कॉलेज आणलेलं नाही. शाळेमध्ये DB college आहे किनाळकर साहेबांना आणलेलं आहे आणि शाहू विद्यालय गोरटेकर साहेबांनी आणलेले आहे, पण साहेबांनी एक कॉलेज भोकरमध्ये आणलेलं नाही. आज भोकरच्या विद्यार्थ्यांना nanded, पुणा, मुंबई शिकण्यासाठी जावं लागते. दुसरी गोष्ट, आज भोकरमध्ये साहेबावर एक वेळ म्हणता 4 वेळेस आमदार झालेले आहेत. 25 ते 30 वर्ष झालं साहेबाची सत्ता आहे, पण भोकरमध्ये एक MIDC आणलेली नाही आहे. किनाळकर साहेबांनी MIDC ची जागा अधिग्रहण करून दिली, पण त्याच्या तिथं एक पिठाची गिरणी नाही, एक किराणा दुकान सुद्धा त्या MIDC मध्ये उघडलेलं नाही साहेबांनी. याच्यामुळे जनतेचा रोष आहे. आज भोकर तालुक्यामध्ये एवढे सुशिक्षित बेरोजगार आहेत की त्यांच्या हाताला काम नाहीये. भोकर मतदारसंघामध्ये पाण्याचे साहेबांनी 4 वेळेस सांगितले होते की मी लिफ्टनं पाणी आणतो, पण कुठलाही पाण्याचा प्रश्न मिटवलेला नाही. त्यामुळे तांडा वस्तीला आज उन्हाळा लागला की पाणी प्यायला मिळत नाही, खूप समस्या येतात. असं म्हणायचं नाही, साहेबावर खूप प्रेम केलेलं आहे, साहेबांनी जनतेचा विचार केलेला नाही, त्यांच्या स्वतःच्या याच्या स्वार्थापोटी साहेब Congress पक्ष सोडून बीजेपी मध्ये गेले.
लाडके बहीण आले का?
लाडके आम्ही लाडके भाऊ, आम्हाला लाडके भाऊचं काय येईल हो?
लाडके बहिणीचे पैसे तर आले.
लाडक्या बहिणीच्या आईला आले, आम्हाला कुठले?
तुम्ही सभा Congress ची करायले.
Congress चे आईला आले, आम्हाला थोडीच आले. आम्ही हे Congress चे या पुढाकारी, पण Congress हा बालेकिल्ला आहे nandedचा, त्यासाठी आम्ही Congress ला मानतो, दुसरं कोणाला मानत नाही इथं.
सन्मान्य nanded जिल्ह्यातले उत्तर आणि दक्षिण असणारे दोन्ही टोकं एकत्र आली, Congress काय होईल असा विचार तुमच्या आमच्या जनसामान्य करत होता. म्हणूनच बाबांनो, एक ऐतिहासिक विजय आपण nandedमध्ये गेल्या लोकसभेमध्ये साजरा करू शकलो, याचे सर्व आपण साक्षीदार आहात. आज काळानं आपल्यावर घडत.